नमस्कार मित्रांनो, NTPC under graduate जे की 12वी बेसवरती परीक्षा आहे, तर त्याचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करावं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जसं की संपूर्ण माहिती जी आहे ते आपण ऑफिशियली रेल्वेच्या वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी तुम्हाला देत आहे, त्यामुळं कोणत्याही या ठिकाणी मनात संदेह न ठेवता शेवटपर्यंत या ठिकाणी व्हिडिओ पाहायचा आहे. तत्पूर्वी आपण बघूया की नेमक्या परीक्षेच्या दिनांक कितपर्यंत आहेत, म्हणजे जे रिवाइज्ड चेंज झालेले दिनांक जे आहेत त्या कधीपासून आहेत. तर जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी एक्झामच्या डेट्स या ठिकाणी कधीपासून आहेत ते बघूया. तर एक्झामचे डेट जर बघितलं तर 19 दिवस ही 12वी बेसवरती जी रेल्वे अंडर ग्रॅज्युएटची परीक्षा आहे, ग्रॅज्युएटवाल्यांची अजून आलेली नाही, हे लक्षात घ्या. आजच्या तारखेला ग्रॅज्युएटवाल्यांची आलेली नाही, फक्त जे अंडर ग्रॅज्युएटवाल्यांचं आहे तर त्यांची जर बघितली तर 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर, म्हणजे या ठिकाणी आता 3 दिवसात परीक्षा तुमची सुरू होते. टोटल 19 दिवस ही परीक्षा चालणार आहे. किती? 19 दिवस ही परीक्षा चालणार आहे. आता हॉल तिकीट डाउनलोड कसं करावं ते पाहण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे, कारण हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. पण बरेच विद्यार्थी आता माझा कॉल करू शकतील की किंवा कॉल करतील की सर तुम्ही व्हिडिओ बनवला आहे, आमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाही. तर त्या अगोदर तुम्हाला मी महत्त्वाचं सांगतो की बाबा हॉल तिकीट जे आहे ते जसं की आपण बघू शकता जवळपास महिनाभर तुमची परीक्षा चालते. ओके, 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर, म्हणजे याच्या दरम्यान काही सुट्ट्या असतील, काही परीक्षेचे दिवस असतील, असे 19 दिवस आणि 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर म्हणजे एक महिना तुमचे सगळे परीक्षेचा दिवस चालणार आहे. म्हणजे लगेच आजच सगळ्यांचं हॉल तिकीट येईल का? नाही. तर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बाबा तुमचं जे ई कॉल लेटर आहे, ओके, ई कॉल लेटर आहे ते 4 दिवस अगोदर एक या ठिकाणी तुम्हाला काय केलं जाईल मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करता येणार आहे. म्हणजे परीक्षेच्या ज्या पण दिवशी तुमची परीक्षा असेल त्याच्या 4 दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट काय होणार आहे, जनरेट होणार आहे. मग सगळ्यात बेस्ट पर्याय काय आहे, तर सगळ्यात बेस्ट पर्याय मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक या ठिकाणी लिंक देतोय, त्या लिंकवरती काय करायचं, क्लिक करायचं. म्हणजे प्रत्येकाने मला कॉल करून विचारायची काय गरज आहे का सर माझं हॉल तिकीट आलं नाही, हॉल तिकीट आलं नाही, काहीच गरज नाही. सिंपल साधं काय करायचं मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जायचं, तिथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, त्या ठिकाणी तुमची जन्मतारीख, तोच तुमचा पासवर्ड असणार आहे, डेट, मंथ आणि वर्ष हे तुमच्या जन्मतारखेचं टाकायचं. त्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा येतो, तर हा कॅप्चा या ठिकाणी काय करायचा आहे, टाकायचा आहे, हा कॅप्चा या ठिकाणी टाकायचा आणि त्यानंतर काय करायचं, लॉग इन करायचं. त्यानंतर तुम्हाला काय होतं मित्रांनो, तर तुमची जर हॉल तिकीट आलं असेल तर ते तुम्हाला दिसेल, जर नसेल आलं तर त्या ठिकाणी तुम्हाला लाल अक्षरात सांगेल की अजून तुमचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नाही. त्यामुळं दररोज दररोज तुम्ही काय करायचं, आता हे जे काय परीक्षेचे दिवस आहेत त्या ठिकाणी 7 ऑगस्ट ते 9 सप्टेंबर, तर प्रत्येक दिवशी काय करायचं आपण चेक करत राहायचं की तुमचं हॉल तिकीट म्हणजे कधी येणार आहे, कधी येणार आहे. ठीक आहे, सिंपल साधं हे आपल्याला जर कोणतीही अपडेट परीक्षेची तुमची मिस करायची नसेल तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही चेक करणं एवढा या ठिकाणी पर्याय असणार आहे. तुम्हाला हॉल तिकीट संबंधी काही अडचणी आल्यास तर त्यांचा जो हेल्प डेस्क नंबर आहे, तुम्हाला मदत करण्यासाठी त्यांनी जो नंबर दिलेला आहे तर हा त्यांचा नंबर आहे, रेल्वेचा हा नंबर आहे. तर या रेल्वेच्या नंबरला सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. कधीपासून कधी करायचा, कधी पण करायचं नाही की बाबा तुम्हाला वाटलं संध्याकाळी 10 वाजता मला आठवण आली आणि मी त्याला कॉल करू, असं नाही. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 ह्या जो काय त्यांचा ऑफिस टायमिंग आहे, या ऑफिस टायमिंगमध्येच त्यांना तुम्ही या नंबरला कॉल करायचा. कधी मंडे टू सॅटरडे ह्या दरम्यान तुम्हाला काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 9 ते 6 या दरम्यान तुम्ही कॉल करू शकता. कधीही त्यांना कॉल केला तर ते उचलणार नाहीत, हे पण काळजी घ्या. भरपूर विद्यार्थी विचारतात की शेवटच्या दिवसात काय करायचं, तर याच्या पलीकडे काही करू नका, कारण मागच्या 10 वर्षाचं सगळं जे जे इम्पॉर्टंट आहे ते सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे अपकमिंगसुद्धा तुम्हाला हे इम्पॉर्टंट ठरणार आहे. फक्त 255मध्ये सगळं दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत. तर हे फक्त तुम्ही काय करायचं आहे, आता शेवटच्या दिवसामध्ये रिवाईज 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 करायचं आहे. ज्या विद्यार्थ्याकडे हे नसेल त्यांनी काय करायचं आहे, फक्त 255 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट मित्रांनो उपलब्ध करून दिलं जाणार आहे. शेवटच्या दिवसामध्ये फक्त एवढं आणि एवढंच करायचं आहे. ही संपूर्ण माहिती आपण ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. अजून तुम्हाला काही शंका असतील डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची ऑफिशियल लिंक पण देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही चेकसुद्धा करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.